असं असं नाही, जबाबदारी 4000 इतके प्रेम तिने मनावर पडलं तुमचं.
दादा भाषणात म्हणले, आता नरेंद्र पाटील आले, आता घ्या अंगावर सगळ्या. आता अंगावर घेणार.
हो, या वसंत, हे वसंत काय पोरं आपल्यावर आहेत.
पोरं सगळी ओढले तुमच्याकडं आणि आम्हाला ठेवलं एकटा आहे बाबा. सर काय
काय नाही, सातारचं फेमस चंद्रविलासची मिसळ खायला आलो.
तुम्ही योग्य ठिकाणी
एका दिवस परत परत खायला यायला लागेल.
योग्य ठिकाणी आला म्हणतात.
योग्य ठिकाण मग.
वरती बसून
नाही, जरा माणसात बसतो. चंद्रविलासची मिसळ अख्ख्या साताऱ्यात फेमस आहे. मग त्यामुळे
आता ही जरा वेगळीच मिसळ आहे पण.
असं काही नाही, रोज चव रोजच्या सारखीच आहे, त्यात काही हे नाही.
टेस्ट.
नरेंद्र पाटील हे आधी माझे मित्र आहेत. आम्ही दोघांनी आमदार म्हणून एकत्र काम केले आणि अनेक वेळेला त्यांनी माथाडीच्या माध्यमातून मला मदत केली आहे. काल मानकुमरे भाऊंच्या इथं कावडीला यात्रेच्या कार्यक्रमाला ते आले होते. त्यांनी मुक्काम केला होता साताऱ्यामध्ये. मी त्यांना सांगितलं की सकाळी नाश्त्याला तुम्हाला म्हटलं आमच्या इथलं फेमस चंद्रविलासचा नाश्ता जो सगळ्या सातारकरांना माहीत आहे, म्हटलं आपण जाऊ, म्हटलं आमच्या इथली मिसळ एकदा खाऊन बघा. आणि ते आले. आता पुढं जे काही म्हणजे पुढचं जे काय असेल ते पुढं होईल. वेट अँड वॉचची भूमिका सगळ्यांनी घ्या, एवढी काही गडबड पण कोणाला नाही.
बाबा, ही
नाही, पण नरेंद्र पाटील आता भाजपचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. मित्र म्हणून त्यांना शुभेच्छा तरी आहेत का तुम्ही?
काय मित्र मैत्री शेवटी मित्राला शुभेच्छा देणं गरजेचं असतं. नुसतं असं म्हणू शकत नाही की बा मित्र आहे नाही, नाही मित्राला शुभेच्छा नाही तर मग मैत्रीचा काय उपयोग?
याच्यामुळं पक्षश्रेष्ठी नाराज होऊ शकतात.
असा काय विषय नाही. नाश्त्याला मिसळपाव खायला आलं म्हणून पक्षश्रेष्ठी नाराज व्हायचं काय कारण
साताऱ्यातल्या राजकीय घडामोडींमध्ये दहीमिसळ होणार आहे,
नाही. दही वडा होईल, दही मिसळ नाही व्हायची.
त्याची कोणतीच चिंता नाही आहे तुम्हाला.
सध्या माझं एकच धोरण आहे, टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं.
खूपच प्रसिद्ध मिसळ आहे. या मिसळीमध्ये खूपच म्हणजे तिखट कमी आहे आणि गोडवा जास्त आहे. मिसळ खरं म्हणजे तिखट असते, ठसका लागतो, पण आजच्या दिवसाची मिसळ ही खूप गोड आणि खूप चांगली होती, त्याच्यात आनंद झाला.
आज बाबांबरोबर मैत्री निभावताना कसं वाटतंय तुम्हाला?
बाबाराजे आणि आमचे फार जुने संबंध आहेत. बाबाराजेंचे वडिलांनी माथाडी चळवळीमध्ये खूप आम्हाला मदत केलेली आहे. साहेब ज्या वेळेला कृषी उत्पन्न पणन मंत्री होते त्यावेळेला, त्यानंतर आमची बाबाराजेंची पण एक 10-15 वर्षापासूनची मैत्री आहे. विधान परिषदेमध्ये असतानाही मला जबाबदारी मिळावी म्हणून बाबाराजेंनी खूप मेहनत घेतली होती. आणि काल आमचे दुसरे बंधू वसंतराव मानकुमरे साहेब हेही माझे खूप चांगले मित्र आहेत, मोठे बंधू आहेत. यात्रेनिमित्त बसलो, गप्पा मारल्या. खरं म्हणजे आजची मिसळ ही सगळी काय बंद कमरेमधली मिसळ नाही आहे. बरेचसे राजकीय पुढारी बंद कमऱ्यामध्ये चहा पितात, मिसळ खातात, जेवणं करतात. आम्ही मित्र आहोत आणि मित्र कधीही दिलदार असला पाहिजे आणि दिलदार मित्रांनी दोघांनी मिळून दिलदारपणे सगळ्या जनतेच्या समोर मिसळ खाल्लेली आहे.
ही
त्याच्यामध्ये चांगला मेसेज जाईल, पॉझिटिव्ह मेसेज जाईल, परिवर्तनाची मिसळ असेल ही मला पूर्णपणे गॅरंटी आहे.
मिसळ भाऊबंदकीला नाराजी करणारी आहे, एक छेद देणारे आहे, तडा देणारी आहे.
निवडणुकीमध्ये ज्या वेळेला आपण उतरतो, जर तुम्ही महाभारत बघितलं, जर तुम्ही रामायण बघितलं, आपल्या हिंदू धर्मातले सगळे इतिहास बघितले, ज्या वेळेला आमने सामने एखादी लढाई होते त्यावेळेला भाऊबंदकी, नातेवाईक काही नसतं, त्याच्यामध्ये ती लढाई असते. आणि ज्या वेळेला ते युद्ध संपतं, लढाई संपते, निकाल बाहेर येतो, त्यावेळेला सर्वजण परत एकत्रपणे वावरत असतात. त्याच्यामुळे ह्याला वेगळा रंग नाही आहे, पण जिल्ह्यामध्ये परिवर्तनाचं वेळ आलेली आहे आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकांना, पत्रकारांना, डॉक्टरांना कुठेतरी वाटतं की आमचा जिल्हा भारतामध्ये एक वेगळा ओळखला जाणारा जिल्हा असावा आणि त्याच्यासाठी मी जबाबदारी भेटल्यानंतर कटिबद्ध राहील.
नाही, शिवेंद्रराजेंच्या मैत्रीचा लोकसभेला तुम्हाला काय फायदा होईल का निवडणूक?
मैत्री फायदा आणि नुकसानसाठी बघायचं नसतं, मैत्री मैत्री असते. आज इकडे बसलो, यदा कदाचित ते दुसऱ्या व्यासपीठावर जरी असले तरी ते माझे मित्रच राहणार आहेत, माझ्या व्यासपीठावर आले तरी ते मित्रच राहणार आहेत. मित्र आणि राजकारण हे फार वेगवेगळ्या गोष्टी आहेत, याच्यामध्ये समीकरण मी कधीच करत नाही.
नाही, पण तरी बी तुम्हाला काय वाटतंय का फायदा होईल?
मला वाटण्यापेक्षा मैत्रीची नाती ही अतूट राहिली पाहिजे, याच्यावरती मी जास्त कॉन्सन्ट्रेट होणार.
तुमच्या मैत्रीला शुभेच्छा साताराकरांकडून.
राजपुरोहित स्वीट्सचे ड्रायफ्रुट्सही नेहमीच एक नंबर. आमच्याकडे जगप्रसिद्ध सुकामेवा उपलब्ध. काजू, बदाम, अंजीर, खजूर आणि सर्व प्रकारचे सुकामेवा मिळण्याचे एकमेव ठिकाण राजपुरोहित स्वीट्स. आमचा पत्ता राजपुरोहित स्वीट्स, राजपथ, सातारा, राजपुरोहित स्वीट्स, पोयनाका, सातारा आणि राजपुरोहित स्वीट्स, विसावा नाका, सातारा. याशिवाय आमची अन्यत्र कुठेही शाखा नाही. नकली शाखांपासून सावधान.